नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. सकाळचं टायमिंग आहे आणि मुलांची शाळेत जायची घाई आहे. मला मुलांसाठी टिफिन बनवायचा आहे, तर म्हटलं की आज तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन शेअर करावं. मुलांचे टिफिन ते ते शाळेत जाण्यापर्यंत सगळं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा सकाळचा बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. पीठ वगैरे इथं मळून झालेलं आहे, बटाटे उकडून झालेले आहेत. आज आज टिफिनला मुलांना पराठे खा पराठे द्यायचे, त्यांना पराठे खायचे होते, त्याच्यामुळे मग मी पीठ वगैरे मळून घेतले, बटाटे उकडून ठेवले. मी आता पराठे बनवते कारण की पावणे आठ वाजलेले आहेत. गाडी यायला त्यांचा थोडासाच वेळ बाकी आहे. चला तर मग मी आता पराठे बनवून घेते. आज व्लॉगची सुरुवात मी सकाळीच केली. म्हटलं आज सकाळीच सकाळचंच रुटीन थोडंसं शेअर करावं तुमच्यासोबत, कारण की मुलं लहान असल्यामुळं मला म्हणजे कंटिन्यू व्लॉगिंग होत नाही. मग मी जेवढं तरी पण मी जेवढं मला शेअर करायचं शक्य होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. मग आज सकाळ सकाळीच मुलांचा टिफिन बनवत होते, थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला मग आता आताच आताच शूट करून घेऊया. तर मी सकाळ सकाळी म्हणलं की, आणि ते पण आपण जर एकटं असेल ना तर खूप घाई होते बघा टिफिन बनवायची. त्यामुळे मी तर ना आदल्या दिवशीच सगळी पूर्वतयारी करून घेते. बटाटे पण मी आदल्या दिवशीच उकडायला उकडून ठेवले होते, कारण की सकाळ सकाळी उकडायचे म्हटलं की मग ते लवकर थंड होत नाहीत आणि पराठे पण व्यवस्थित होत नाहीत. त्याच्यामुळे मी आता इथे पटपट सगळे पराठे लाटून घेतले मुलांच्या टिफिनसाठीचे आणि सगळ्यांच्या नाश्त्यासाठीचे, कारण की त्यांना सकाळी पराठा अर्धा अर्धा थोडंसं तूप लावून खायला दिला म्हणजे बरं पडतं. म्हणजे इंटर मधली सुट्टी होईपर्यंत त्यांचा थोडासा स्टॅमिना राहतो मुलांचा आणि अभ्यासामध्ये पण लक्ष राहतं. तसं तर ते दोघं सकाळी थोडंसं दूध पिऊन जातात आणि मी काही नाश्त्याला बनवते थोडंफार त्यांना काहीतरी, पण आज मी पराठे बनवते तर मी त्यांना नाश्त्याला तेच दिलं. आता हे दोघं तयार होऊन टिफिन घेऊन खाली जाऊन स्कूल बसची वाट थांब बघत थांबलेले आहेत. आता थोड्याच वेळात त्यांची स्कूल बस येईल. साडेआठ वाजलेत, करेक्ट साडेआठ वाजता त्यांची स्कूल बस येते. मग ते तयार झाले की असे खाली जाऊन थोडा थांबतात, खेळतात. त्यांची स्कूल बस आली आहे.
माझी देव माझी देवपूजा दाखवते मी तुम्हाला इथे.
आणि आता ते शाळेत गेल्यानंतर मी इथे माझी देवपूजा पण आवरून घेतली.
माझी देवपूजा वगैरे झालेली आहे.
माझी देवपूजा झाली, मुलं पण शाळेत गेले. आता थोडा वेळ निवांत बसते, आणखी बाकीचे कामं मला आवरायचे आहेत, क्लिनिंग वगैरे करून घ्यायची घराची, कारण की मुलं सकाळी शाळेत जायच्या अगोदर मी बाहेरचं वगैरे क्लीन करून घेते, मग मला घर काही क्लीन करणं होत नाही, त्याच्यामुळे मी ते शाळेत गेल्यानंतरच मी ते क्लिनिंग करते. आणि आज स्वयंपाक पण करायचा आहे दुपारसाठी, कारण की आज पराठे केले होते, त्यामुळे मग रोज एक भाजी आणि चपाती चपात्या मी सकाळीच करून घेते. मग आज पराठे केल्यामुळं ते नाश्ता सगळ्यांचा पराठ्यामध्ये झाला. आता फक्त दुपारचा स्वयंपाक करून घ्यायचा आहे. मी आता दुपारचा स्वयंपाक आवरते. हे असं होतं माझं सकाळचं रुटीन. थोडंफार मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या चॅनलवर आणखी माझा इंट्रोडक्शन ब्लॉग आलेला नाही आहे, तर तुम्ही लवकरच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आता आपण हे माझं सकाळचं रुटीन आज मी तुमच्यासोबत शेअर केलं. असेच आणखी ब्लॉग छान छान पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आपण परत नवीनच आणखी एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.